आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
स्वाभिमानी मराठा महासंघाचे पाच जानेवारी रोजी सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे भव्य अधिवेशन आयोजन करण्यात आले आहे. प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख, स्वाभिमानी मराठा महासंघ यांनी मराठा समाज बांधव व भगिनींना या अधिवेशनात सहभागी होण्याचे आवाहन केले असून या अधिवेशनात मराठा समाजाच्या न्याय हक्कांपासून, आरक्षणापासून वंचित असल्याने गुणवत्ता असूनही मागे पडलेल्या मराठा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी स्थापन झालेल्या स्वाभिमानी मराठा महासंघाच्या पंढरपूर येथे पाच जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या अधिवेशनासाठी सामील होण्याचं आवाहन केलंय. पुढीलप्रमाणे मुद्द्यावर चर्चा व ठराव करून अंमलबजावणीसाठी संघटनातर्फे काम केले जाणार आहे. यामध्ये स्वाभिमानी मराठा महासंघाची बांधणी, स्वाभिमानी मराठा महासंघाचे सोशल मीडिया नियोजन, मराठा आरक्षणावर मुद्द्यावर संघटनेची भूमिका, अरबी समुद्रातील शिवस्मारक लवकर व्हावे यासाठी संघटनेचा सरकारकडे पाठपुरावा कसा करावा, मराठा समाजाला व्यावसायिक दिशा देण्यासाठी संघटनेचे प्रयत्न, स्वाभिमानी मराठा महासंघ अराजकीय दृष्टीने मराठा समाजाला एकत्र करणारी संघटना, स्वाभिमानी मराठा महासंघाच्या महिला आघाडीची वाटचाल कोणत्या मुद्द्यावर केली पाहिजे, शेतीमालाला हमी मिळण्यासाठी संघटना पुढील धोरण, छत्रपती शिवरायांनी उभे केलेले गडकिल्ले त्यांचे संवर्धन यासाठी संघटना पाठपुरावा, मराठा समाजातील गरीब मुलांना वसतिगृह मिळावे यासाठी संघटनेने सरकारकडे पाठपुरावा करावा, स्वाभिमानी मराठा महासंघाची मराठा, कुर्मी पटेल कुर्मी पटेल पाटीदार, कापू या समाजाला एकत्र करण्यासाठी सुरुवात, सरदार पटेल यांच्या कार्याचा आदर्श घेऊन स्वाभिमानी मराठा महासंघ देशपातळीवर पुढे जाणार, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास अभ्यासक्रमात घ्यावा यासाठी सरकारकडे संघटना पाठपुरावा करणार, मराठा समाजातील शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी शेतीला जोडधंदा निर्माण करणे काळाची गरज, मराठा समाजातील मुलांनी व्यवसायात उतरणे गरजेचे, मराठा मुलांनी चांगल्या शिक्षणासोबतच आर्थिक बाजू बळकट करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, मराठा मुलांचा विवाहाचा प्रश्न गंभीर बनलाय यावर चर्चा, मराठा आज काल आणि उद्या, मराठा समाजाला न्याय न मिळण्याची कारणे, मराठा समाजाला न्याय मिळण्यासाठी काय केले पाहिजे, शिवरायांच्या काळातील मराठा आताचा मराठा, स्वाभिमानी मराठा महासंघाची पुढील वाटचाली, मराठा समाज बांधवांनी आपल्या समाजाच्या भविष्यासाठी पंढरपूर येथे पाच जानेवारीला या अधिवेशनासाठी उपस्थित राहावे असे सर्व मराठा बंधू भगिनींना समाजाच्या प्रगतीसाठी एकजूट दाखवण्यासाठी सहभागी व्हावे असे आवाहन सुरेखाताई निघोट, संपर्क प्रमुख, स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आंबेगाव.
महाराष्ट्र. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट, पश्चिम स्वाभिमानी महाराष्ट्र मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख. आपल्या मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आणि आरक्षणापासून वंचित असल्या कारणानं गुणवत्ता असूनही त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जी स्वाभिमानी मराठा महासंघाची स्थापना आज मराठा समाजासाठी झालेली आहे, यामध्ये याचं प्रथम अधिवेशन हे पंढरपूर या ठिकाणी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर कृषीदास साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहेत. आणि या अधिवेशनासाठी तमाम मराठा बांधवांनी उपस्थित राहावं अशी अपेक्षा मी व्यक्त करते. या मराठा महासंघाच्या कार्यकारिणीमध्ये आमच्या महिला आघाडी, महिला संघटनेचं कार्य म्हणजे प्रथमतः स्वाभिमानी मराठा महासंघाची बांधणी करणे. दुसरी गोष्ट, स्वाभिमानी मराठा महासंघामध्ये मराठा आरक्षणासाठी पाठपुरावा करणे. त्याचप्रमाणे शेतकरी आत्महत्या आणि मराठा समाजाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी त्यासाठी काय उपाययोजना करता येतील आणि सरकार दरबारी त्यासाठी काय कार्य करावं लागेल याची सुद्धा आम्ही त्यामध्ये चर्चा करणार आहोत. त्याचप्रमाणे अरबी समुद्रामध्ये शिवस्मारक शिवस्मारक व्हावं, ते लवकर व्हावं यासाठी आम्ही सरकारकडे पाठपुरावा करणार आहोत. त्याचप्रमाणे मराठा समाज हा फक्त नोकरीवर अवलंबून न राहता त्यांनी व्यावसायिक व्यवसायामध्ये त्याचं व्यवसायात पडावं आणि त्याची आर्थिक प्रगती करून घ्यावी आणि त्याचबरोबर मराठा समाजाला व्यावसायिक दिशा देण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे शेतमालाला हमी हमीभाव मिळावा यासाठी आमची संघटना काम करणार आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांनी जे गडकिल्ले बांधलेले आहेत ह्या गडकिल्ल्यांचं संवर्धन आणि संरक्षण यासाठी स्वच्छता मोहीम या संदर्भात आणि त्याबद्दलचे काही निर्णय आम्ही घेणार आहोत. त्याचप्रमाणे स्वाभिमानी मराठा महासंघामध्ये मराठा, कुर्मी, पटेल, पाटीदार, कापू या सर्व समाजाला आम्ही एकत्र करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे सरदार पटेल यांच्या कार्याचा आदर्श घेऊन आम्ही स्वाभिमानी मराठा महासंघ देश पातळीवर पुढे काय उपाययोजना करता येणार आहोत त्यावर चर्चासत्र होणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही शेतीला जोडधंदा म्हणून काय करता येईल आणि युवकांना प्रेरणास्थान म्हणून आणि त्यांचा आर्थिक स्रोत वाढावा यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे मराठा मुलांच्या विवाहाचा एक प्रश्न असतो आणि त्या विवाहासाठी प्रत्येक ठिकाणी मुलांची आर्थिक परिस्थिती किंवा नोकरी हा विषय आडवा येत असतो. गुणवत्ता असूनही त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, यामुळे त्यात सुद्धा काय मार्ग काढता येतील हाही आम्ही विचार करणार आहोत. त्याचप्रमाणे स्वाभिमानी मराठा महासंघ आपल्या समाज बांधवांना आपल्या समाज बांधवाच्या मराठा महासंघातील तरुणांना त्यांच्या भविष्यासाठी नवीन दिशा देण्यासाठी त्यांची आर्थिक परत सामाजिक आणि शैक्षणिक सर्व त्यांची गुणवत्ता कशी वाढेल आणि टिकेल आणि मराठा समाज हा प्रगल्भ होईल यासाठी आम्ही पूर्ण तो प्रयत्न करणार आहोत. यासाठी माझ्या मराठा महासंघाचे सर्व बंधू आणि भगिनी आणि आम्ही सर्व पदाधिकारी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर या ठिकाणी अधिवेशनासाठी येत आहोत. आम्ही येत आहोत आणि तुम्ही एक मराठा समाज म्हणून सर्व मराठा बांधवांनी एकत्र यावं असं मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट एक पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या नात्याने तुम्हा सर्वांना आवाहन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाड्यांचं काही नियोजन केलं आहे का? कार्यकर्त्यांनी कुठं जमायचं आहे किंवा असं काही संदेश त्यांना देणार आहे?
आता गाड्यांचं नियोजन म्हणजे आता आम्ही पदाधिकाऱ्यांनी ज्या ज्यांच्याकडे जेवढ्या मराठा महिला भगिनी किंवा बंधूंची नावं आलेली आहेत त्यांच्यासाठी पुण्यातून आपण बसेसची वगैरे व्यवस्था केलेली आहे. आणि ज्या भागातून आता समजा आमचा आंबेगाव तालुका आहे, इथं फक्त मोजकेच लोक यायला इच्छुक आहेत. जर इथं लोकांनी जास्त इच्छुक असतील तर इथून सुद्धा आपण बसची व्यवस्था करू.
तुमचा मोबाईल क्रमांक कार्यकर्त्यांना?
माझा मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर चौदा साठ.
यावर संपर्क करू शकतात का?
हो, करू शकता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.